पण जेव्हा बचत गट ही कन्सेप्ट भारतामध्ये आली तेव्हा बचत गट म्हणजे काय हे सुद्धा माहिती नव्हतं ताईंना, कारण हे सगळे शेतकरी ग्रुप होते. परंतु माहिती काढावी म्हणून माहिती काढली गेली, बचत गट स्थापन झाला आणि त्याच काळामध्ये पुण्यामध्ये पहिली भीमथडी आली. म्हणजे जन्म कसा होतो हे फक्त एक मिनिटात मी तुम्हाला सांगू इच्छिते. पुण्यामध्ये भीमथडी आली, यांना काहीच माहित नव्हतं की आपण भीमथडीला येताना नक्की किती मसाले आणायचे. फक्त दोन किलो मसाले घेऊन यांचा ग्रुप पुण्यामध्ये आला आणि ते मसाले अर्ध्या तासामध्ये संपले. आणि यांना कंपल्शन केलं होतं की आता तुम्हाला पाच दिवस इथे राहायचंय. आता पाच दिवस राहायचं कसं? तेव्हा कमलताई बाहेर आल्या आणि रिक्षावाल्याला विचारलं की इथं काय चालतं, तर त्यांनी सांगितलं की इकडे जा, गुलटेकडी आहे, तिथं तुम्हाला स्वस्तात सगळं मिळेल. ताई सकाळी उठल्या, मस्त कणसाचं पोतं घेतलं आणि आल्या. सगळेजण त्यांना हसायला लागले की ही पोतं कशाला आणलं. पण जेव्हा आमच्या कमलताईंनी ती मस्त उकडली आणि स्वीटकॉर्न म्हणून विकली तेव्हा या दलित समाजातील, म्हणजे हा मी जातीभेद करत नाही पण हे सांगणं गरजेचं आहे कारण तेव्हा खूप त्रास झालेला आहे या गोष्टीचा. या महिलांनी पाच हजार रुपयाचा प्रॉफिट पहिल्या दिवशी कमवला. म्हणजे जेव्हा आम्ही आज कमलताई नाही आहेत पण कमलताई असल्याचा मला इथं भास होतोय की अंबिका मसाले जेव्हा काढले गेले तेव्हा ते परदेशाप्रमाणे पर्यंत नेण्याचा प्रवास इतका मोठा आहे. आणि जेव्हा हे प्रॉफिट पहिलं झालं तेव्हा गावातली हगणदारी पहिला या सगळ्यांनी बंद केली. आणि आज कमलताई नाही आहेत पण आज त्यांची मुलगी म्हणजे माझी लाडकी नलूताई आज इथं आहे. ही खूप मोठी स्टोरी जी युट्यूबला तुम्हाला पाहायला मिळेल, जी मी सांगितलेली आहे. आणि अनेक चॅनल्सनी सुद्धा कमलताईंची मुलाखत घेतलेली होती. भारतामधलं एकही मॅनेजमेंट कॉलेज असं नसेल जिथे कमलताईंनी व्याख्यान दिलेलं नसेल. कमलताई आता मध्यंतरीच गेले आपल्याला सगळ्यांना सोडून. आणि आज अंबिका मसाले फक्त पुण्यातच नव्हे, महाराष्ट्रातच नव्हे, तर त्यांचा डंका संपूर्ण जगभरात होतो. त्यामुळे आज कमलताई नाही आहेत पण एकदा प्लीज आपण सगळ्यांनी उभं राहून त्यांना मानवंदना देऊयात अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती.